Watching City Channel. नमस्कार मी राणी एटीव्ही न्यूज मध्ये एटीव्ही न्यूज चोवीस तास मी मयूर कदम मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडी ना हे लहान गेलतो तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती एक जण गाडीला आडवा झाला त्याला म्हटलं बाजूला सरक दारू पेलेला होता त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला बाकीचे बी पाच पंचवीस जण आले त्यांनी बी मारलं माझ्याला एवढं लागलेलं इथं बघा जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत रक्त रक्तभंपाल झालेली सहा टाके तर ही कोणची दहशत आहे निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या मग हेच माझं आहे सगळं पब्लिक बाईकवर पण हातू चाललाय माझी बाईकवर बहिणीवर हातू चाललाय सगळ्यांना मारलंय माझ्यात श्रीकृष्णनगर इथं आहे ना ही घटना झाली त्याच कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाहीये बघा आता तुम्ही काय करायचं ते अवघड खेळ झालेला आहे माझ्या इला ले, ले मार लागलेला आहे मी गुन्हा पण दाखल करणार आहे सर सर श्रीकृष्ण शिवाजीनगर नागरी श्रीकृष्ण नगरकडे चाललो होतो चालता चालता प्रचार चालू होता तर तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभं होता बाकी सगळ्या प्रचारासाठी पुढं गेले ते तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिक्वेस्ट केली हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूचं हे बघा एवढं डोकं पडलेलं आहे साडी सगळं रक्त झाली हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे नाही